दर्यापूर शहरात दुचाकी चोरीच्या घटना मोठ्या प्रमाणात वाढत असल्याने येथील नागरिक चांगले त्रस्त झाले होते. दुचाकी चोरीच्या तक्रारी सुद्धा दर्यापूर पोलीस स्टेशनमध्ये दाखल झाल्या होत्या. अशातच ग्रामीण गुन्हे शाखेच्या पथकाने मोठ्या शिताफीने एका दुचाकी चोरट्याला जेरबंद करण्यात त्यांना यश आले.
दर्यापूर शहरात रहिवासी असलेले योगेश अंबादास बनारसे यांची एम एच सत्तावीस बी के चौपन्न एकोणसत्तर क्रमांकाची दुचाकी अज्ञात चोरट्यांनी चोरी केली होती. यात अज्ञात चोरट्यांविरुद्ध दर्यापूर पोलिसांनी गुन्हे दाखल केले होते. हल्लीच्या काळात दर्यापूर शहरात अनेक दुचाकी चोरीच्या घटना घडल्याने ग्रामीण गुन्हे शाखेच्या पथकाने दुचाकी चोरट्यांच्या शोधात लागली असता दर्यापूर शहरातील म्हैसपूर येथे राहणारा गौरव विठ्ठल ढोणे याला ताब्यात घेतले. त्याला विचारणा केली असताना त्यांनी आधी उडवाउडवीची उत्तरे दिले. मात्र पोलिसांनी खाकीचा हिसका दाखविताच त्याने अनेक दुचाकी चोरी केल्याची कबुली दिली. चोरट्यांनी दर्यापूर परिसरातून एक दुचाकी, राजापेठ परिसरातून एक, भातकुली परिसरातून दुचाकी चोरी केल्याची पोलिसांसमोर कबुली दिली आहे. यात गुन्हे शाखेच्या पथकाने आरोपीकडून पाच चोरीच्या दुचाकी जप्त केल्यात. ही कारवाई ग्रामीण पोलीस अधीक्षक विशाल आनंद, अप्पर पोलीस अधीक्षक पंकज कुमावत यांच्या आदेशाने ग्रामीण गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरण वानखडे यांच्या नेतृत्वात पोलीस उपनिरीक्षक नितीन इंगोले, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक त्र्यंबक मनोहर, पोलीस कर्मचारी सुनील महात्मे, सय्यद अजमत, सुधीर बावणे, हर्षद घुसे, संजय प्रधान यांनी केली.